आता चला आपण चहा पिऊया. सोबत आपला चहा आहे, चटणी आहे, घावणे आहेत. या आवडले असे रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. हाय, कशा आहात? उद्या आपल्याला करायचे आहेत घावणे. घावणे तुम्हाला प्लेन तांदळाचे मी दाखवले करून. आता हे वेगळे थोडेसे वेगळे करून दाखवणार आहे तुम्हाला मी. बघा, ही उडदाची डाळ आहे थोडीशी आणि हे मेथीचे आपले दाणे आहेत. आता एक ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत, बरोबर एक ग्लास आपले तांदूळ आहेत. तुमच्याकडे रेशनिंगचे तांदूळ असेल तर रेशनिंगचे घ्या, आम्हाला काय अजून रेशनिंगचे तांदूळ वगैरे नाही. आणि मी अर्धा वाटी, हे बघा बरोबर अर्धा वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि एकदम थोडेसे ह्याच्यातलेही तुम्ही कमी केले तरीही चालेल, म्हणजे तेवढेच घ्यायला म्हणजे हे बघा एवढेसे मी दाणे घेतलेले आहेत. आता आपण एकदम मिक्स करून याला स्वच्छ धुवून ठेवायचं, त्याच्यावर पाणी भरून ठेवायचं एकदम ह्याच्यापर्यंत, म्हणजे चांगले तांदूळ आणि आपली डाळ व्यवस्थित उमळली पाहिजे अशी. आणि आता रात्रीचे बरोबर 10 वाजलेले आहे, सकाळी आपण 8 वाजता हे करणार आहोत. तर मी आता हे स्वच्छ धुवून घेते आणि हे धुवून त्याच्यावरती झाकण ठेवून आपण साईडला सकाळी 10 वाजेपर्यंत ठेवणार आहोत. हे आपण स्वच्छ धुतलेले आहेत, मी 5-6 वेळा तांदूळ व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आणि तांदूळ आणि जी डाळमुळे पण एवढं मी पाणी त्याच्यात ठेवलेलं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि सकाळी आपण उठल्यानंतर त्याला वाटून नंतर प्लेन डोसे बोला किंवा आपले साधे घावणे बोला तरी चालून जातील. आपण हे रात्री आता भिजत ठेवलेले डाळ आणि मेथीचे दाणे आणि उडदाची डाळ, त्यात आपण हे वाटून घेऊया, बारीक मिक्सरमध्ये करून घेऊया. आता हे आपलं व्यवस्थित वाटून झालेलं आहे. त्याच्यावरती आपण चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं असं हलवायचं आणि 5 ते 7 मिनटासाठी साईडला ठेवायचं, कारण जो आपण मीठ टाकलेला आहे तो व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. त्याला आपण 5 मिनटासाठी थोडंसं आपलं मीठ हे होईपर्यंत असंच ठेवून देऊया. आपलं पीठ झालं 5 ते 7 मिनटं ठेवून, 5-7 मिनिट पण नाही, मी लगेच करायलाच घेतलेलं आहे. फक्त आपलं पीठ मीठ आहे ते मुरलं पाहिजे ना त्याच्यामध्ये, म्हणून ते ठेवलं होतं. इकडे मी तवा ठेवला आहे गॅसवरती. तुम्ही त्याला त्याच्यात तूप लावा, तेल लावा, बटर लावा, काही लावा. मी तूप लावते.
आता आपण गरम गरम हे बघ, रात्री भिजत टाकले, सकाळी केले, जसं तुम्हाला पाहिजे तसं छान होतात ते. याच्यावर थोडा वेळ आपण असंच झाकण ठेवून देऊया. एकीकडे आपला हा डोसा होईपर्यंत चटणी करून घ्यायची आपल्याला. त्यासाठी थोडंसं जिरं, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ घेऊया आपण. आपला डोसा तयार आहे खाण्यासाठी. आपण दुसरं काढून घेऊया. आहे का बघा, किती वेळ लागला आपल्या डोशाला. रात्री आपण भिजत टाकले, आता वाटले आणि झटकीपट आपण हे करायला पण घेतले. काही गडबड कोण पाहुणं आलं आपल्याकडे, भिजत टाका हे करा अशी काही गरज नाही करायची आपल्याला. त्याच्यावरती आपण असंच झाकण ठेवूया परत. कोथिंबीर घेतली, 2 चमचे दही आणि चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घेऊया आपण, आंबट तिखट गोड होईल थोडीशी थोडीशी चवीपुरती. आणि आता हे मिश्रण आपण पूर्णपणे वाटून घेऊया. इकडे आपली साईडला चटणीही तयार झालेली आहे. असं आपण टाकलं व्यवस्थित. तुम्हाला जसं पातळ पाहिजे तर पातळ करू शकता, घट्ट पाहिजे तर पातळ, जाड पाहिजे असेल तर जाड करू शकता. झटकीपट रेसिपी. आपण असंच याचं अलगद झाकण काढलं, याला 2 मिनटं असंच ठेवायचं. साईड साईडने लगेच निघत जातं. थोडक्यात म्हणजे आपण घाई गडबड करतो, दुपारी भिजत टाका, रात्री वाटा, परत सकाळी हे करा, त्यापेक्षा हे चांगलं आहे ना. आपण रात्री भिजत टाकलं, सकाळी वाटलं, आता आपलं होऊन गेलं. वेळ अजिबात लागत नाही त्याला. हे बघा, आपले गरमागरम डोसे तयार आहेत. डोसे बोला, घावणे बोला, काही बोला.